नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय तो आहे की ज्याला आयुष्य कळालंय त्यालाच सर्व काही मिळालं. कसं असतं माहिती आहे का, ह्या गोष्टीमध्ये खूप मोठा डीप अर्थ दडलेला आहे, पण ज्या दिवशी आपल्याला तो अर्थ कळेल ना त्या दिवशी मग आपल्याला ॲक्च्युअलमध्ये भरपूर गोष्टी मिळालेल्या असतील. दैनंदिन जीवन जगत असताना आपण ह्या गोष्टीचा कधी आयुष्यामध्ये विचार करत नसतो की आपण जे करतोय ते का करतोय. आपल्या डोक्यामध्ये जे काही चालू असतं त्या गोष्टीला आपण कधी क्वेश्चन नाही करत. आपण फक्त आपली ज्या पद्धतीने अपब्रिंगिंग झाली आहे, ज्या पद्धतीने आपण घडलो आहे, ज्या पद्धतीने आपल्या डोक्यामध्ये इन्फॉर्मेशन आहे ना त्या पद्धतीने ॲक्ट करत असतो. पण आपण बऱ्याचशा गोष्टींना कधी प्रश्न नाहीत करत की ॲक्च्युअलमध्ये आयुष्य काय आहे, स्वप्न काय आहेत, वासना का निर्माण होते, दुःख काय येतं, तणाव काय आहे, एवढं संघर्ष मी का करतोय, ॲक्च्युअलमध्ये खरं आयुष्य काय आहे, आपल्या आयुष्याचा ॲक्च्युअलमध्ये पर्पज काय असायला पाहिजे. असे बरेचसे प्रश्न आहेत ज्या प्रश्नाची उत्तर आपण कधी माहीत नाहीत करून. आपल्याला एक गलत फहमी असते की मला सगळं माहिती आहे, पण जर आपल्या ॲक्शन्स बघायला गेलं ना पूर्णपणे चुकीचे असतात, पूर्णपणे. पण ज्यावेळेस आपण ॲक्च्युअलमध्ये आयुष्य जाणून घ्यायला लागतो, ज्या दिवशी आपण ॲक्च्युअलमध्ये आयुष्याला समजून घ्यायला लागतो ना त्या दिवशी मग आपली समज डेव्हलप होत असते. त्या दिवशी मग आपल्याला भरपूर प्रश्नाची उत्तरं मिळत असतात आणि त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खरा आनंद मिळत असतो. आणि ज्यावेळेस आपण हे काम करत असतो ना त्यावेळेस आपली जी विचार क्षमता असते ना ते डेव्हलप होत असते. आपण विचार करायला शिकतो, आपल्याला कोणी मूर्खात नाही करू शकत. त्यानंतर आपण प्रत्येक गोष्टीला क्वेश्चन करत असतो. एखादा व्यक्ती आपल्या जवळ जरी आला तर त्याच्या येण्यापाठीमागचं मोटिव्ह काय आहे हे आपल्याला कळायला लागतं आणि आपल्या आयुष्यामधल्या भरपूर गोष्टी आपल्याला कळायला लागतात. आणि जसं जसं आपल्याला कळायला लागतं ना तसं तसं आपल्या आयुष्यातला संघर्ष हळूहळू कमी व्हायला लागतो. आपल्या आयुष्यातलं जे दुःख असतं ते कमी व्हायला लागतो, स्ट्रेस कमी व्हायला लागतो. एखाद्या गोष्टीबद्दल जर आपल्या मनामध्ये जर मतभेद असतील तर ते मतभेद दूर व्हायला लागतात. आणि जसं जसं आपला विस्तार वाढत जातो ना तसं तसं मग आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये आनंद मिळत असतो. जे पण संत होऊन गेले, संत कबीरदास असतील, संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकोबाराय असतील, संत एकनाथ असतील, संत नामदेव महाराज असतील, ह्या लोकांनी संपूर्ण आयुष्याचा वेळ आहे ना तो आयुष्य जाणून घेण्यासाठी घालवला. आणि जाणून घेतल्यानंतर फक्त ते जाणून नाहीत बसले, त्या आयुष्याला जगून गेले. आणि काय जगून गेले, आजही आपण त्यांची नावं घेतोय. त्या पद्धतीचं आयुष्य असायला पाहिजे. आपल्या आयुष्यातला जो प्रायमरी स्टेज आहे ना तो आपण समजण्यासाठी खर्च केला पाहिजे. पण प्रॉब्लेम काय होत चालला माहिती आहे का, आपल्याकडे समजून घेण्यासाठी वेळच नाही आहे. कुठलीच गोष्ट समजून घेण्यासाठी वेळ नाही आहे. आपल्याला ना सगळ्या गोष्टी अशा एकदम इन्स्टंट पाहिजेत लगेच, आणि त्यामुळे आपल्याकडे तो समजून घेण्यासाठी पेशन्स राहिलेला नाही आहे. जरी आपल्याला कळालं ना तरी पण ते वरून वरून कळतं, पण आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट इम्प्लिमेंट नाही होत, कुठलीच गोष्ट इम्प्लिमेंट नाही होत. आणि त्यामुळं आपल्याला आयुष्याचा जो खरा आनंद असतो ना तो पण नाही मिळत.
ज्या दिवशी आपल्याला आयुष्य कळायला लागतं ना त्या दिवशी मग सगळ्या गोष्टी कळायला लागतात. मी जे करतोय ते का करतोय, जे पळतोय ते का पळतोय, एवढं सगळं पळून मला एक्झॅक्टली भेटणार काय आहे, ॲक्च्युअलमध्ये आनंद कुठं आहे, आनंद जर इकडं असेल तर मी इकडं का पळतोय, मला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये आनंद पाहिजे का प्रसिद्धी पाहिजे, लोकांचा मान सन्मान पाहिजे का ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये सुख पाहिजे, ह्या गोष्टींचा आपल्याला प्रश्न पडायला लागतो. संत ज्ञानेश्वर सांगतात की ऐसी दशा येईल पुढे मन होईल वेडे, चिंतोनी ठेव चोखडे आत्मज्ञान. म्हणजे आपल्याला स्वतःचं आयुष्य कळालं पाहिजे, नाहीतर आपलं हे मन वेडं होतं. आणि एकदा जर का त्या संसारामध्ये जाऊन अडकलं ना मग तिथून बाहेर निघणं हे खूप जड व्हायला लागतं. पण त्यासाठी आपल्याला वेळेच्या आधी सावध होणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्याही लोकांना आनंद कळायला आहे ना ते लोक जगून गेले आयुष्यामध्ये. जेव्हा आपल्याला आयुष्य कळायला लागतं ना मग त्या दिवशी आपल्याला सगळं काही आपोआप मिळायला लागतं. आनंद जो असतो ना तो आपल्याजवळ मुक्कामी राहायला येत असतो नंतर. पण त्यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. जसं जसं आपण जाणून घ्यायला लागतो ना तसं तसं मग आपलं जे मन असतं ना ते स्थिर व्हायला लागतं. आपल्याला प्रश्नांचे उत्तर कळायला लागतात. आपल्या डोक्यामध्ये जो चोवीस तास कालवा चालू असतो विचारांचा, जे डोकं एक मिनिट ही बंद नसतं ना ते फक्त आपल्या अज्ञानामुळे होत असतं. पण ज्या दिवशी आपल्याला गोष्टी कळायला लागतात ना मग तिथली जी इंटेन्सिटी असते ना विचारांची ती हळूहळू कमी व्हायला लागते आणि मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आनंद मिळत असतो आणि तेव्हाच आपण खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्याला उपलब्ध होत असतो. पण ह्या गोष्टीला आपण ॲज अ प्रायोरिटी म्हणून सेट करणं खूप महत्त्वाचं असतं. आपण पहिल्यांदा स्वतःला प्रूव्ह करण्याच्या पाठीमागं पळत असतो. स्वतःचा जेवढा अहंकार वाढेल, जेवढा आपण सक्सेस अचीव करू ना तेवढी आपल्याला किंमत मिळेल आपल्याला वाटत असतं. पण ह्या प्रोसेसमध्ये आपल्या आयुष्यातला खूप मोठा लॉस होत असतो. कारण कसं असतं, आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात पण आपला वेळ किती गेलेला असतो ह्याचा आपण कधीच गणित नाही करत, कधीच करत नाही. आपला वेळ जातोय म्हणजे फक्त वेळच जात नाहीये, आपलं आयुष्य पण खर्च होत चाललंय. आपल्याला जे आयुष्य मिळालंय ते आयुष्य का मिळालंय ह्या गोष्टीला पहिल्यांदा आपल्याला प्रश्न करता आला पाहिजे. जे मी जगतोय ते का जगतोय, कुठल्या गोष्टीसाठी पळतोय, खरंच ॲक्च्युअलमध्ये आयुष्य काय आहे, आनंद कुठं आहे, हे प्रश्न पहिल्यांदा आपण समजून घेतले पाहिजेत. आणि हे प्रश्न समजून घेतल्यानंतर ह्या प्रश्नांवरती आपण काम केलं पाहिजे, ते आपल्या आयुष्यामध्ये उतरवले पाहिजेत. जर आपण तसं नाही केलं ना, आपल्याला माहिती सगळंच असतं पण ते माहीत असणं काहीच कामाचं नसतं. आता समाजामध्ये भरपूर लोक आहेत, सगळ्यांना माहीत असतं दारू वाईट आहे, सिगरेट वाईट आहे, पण सुटत एकालाही नाही. म्हणजे ते माहीत असणं काही कामाचंच नाही आहे. पण आयुष्याच्या बाबतीत असं होता कामा नाही. कारण आपल्याला जर कळालं नाही ना, आपल्या आयुष्यातला जो हेलपाट आहे ना तो पूर्णपणे फुकट जातो. म्हणून माझा जो पूर्णपणे फोकस असतो ना तो असतो जागा करण्याकडे. आपल्याला हे प्रश्न पडले पाहिजेत, आपण ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. जोपर्यंत आपल्याला आयुष्य कळत नाही ना तोपर्यंत आपल्याला काहीच मिळत नाही, काहीच मिळत नाही. आपण त्या गाढवाच्या रेसमध्ये पळत असतो आणि त्या रेसमध्ये जिंकलो ना तरी आपण गाढवच राहत असतो, सक्सेसफुल गाढव.
पण ज्या दिवशी आपल्याला आयुष्य कळायला लागतं ना, मग आपण त्या गाढवाच्या रेसमधून हळूहळू बाहेर होत असतो. मग ॲक्च्युअलमध्ये आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे त्या गोष्टीसाठी आपण काम करत असतो. आपल्याला ज्या गोष्टीतून आनंद मिळत असतो ना, फक्त त्याच गोष्टी करत असतो. पण त्यासाठी स्वतःला वेळ देणं, त्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. ज्या दिवशी आपल्याला कळायला लागेल ना, मग त्या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळाच आविर्भाव असेल, आपल्या अंतःकरणामध्ये एक वेगळीच विशालता असेल. मग ती जगाला आपल्याला सांगता नाही येणार. आपण आपल्याच धुंदीमध्ये भरपूर खुश राहायला लागतो, भरपूर खुश राहायला लागतो. पण त्यासाठी आयुष्य समजून घेणं, स्वतःला समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.